तर मंडळी, आज ऐकलात काय? आज वार गुरुवार आणि त्यात आज दत्त जयंती. त्यामुळे आमच्या गावातल्या मी एकमुखी दत्त मंदिराकडे इलय. तर तुमका आता दाखवते आमच्याकडे कशी दत्त जयंती करतात. देवळात इले त्यावेळी गावातले सगळे लोक देवळात दत्ताचो जप करत बसले होते. गायीच्या मुखातना उगम असलेल्या वेदगंगा नदीच्या काठावरच ह्या एकमुखी दत्त मंदिर असा. मूर्तीची पूजा पण खूप चांगली केलेली. धनु काकांनी अध्यायाचा वाचन केल्यानी. त्यानंतर गावातल्या सगळ्या बायकांनी पाळणा म्हटल्यानी. अशा पद्धतीने आमच्याकडे दत्त जयंती साजरी केली. त्यानंतर गावातल्या मी स्वामी समर्थांच्या मंदिरात इलय. वार गुरुवार असल्यामुळे स्वामी समर्थांचा पण दर्शन घेतलंय. स्वामींच्या बाजूक विश्वकर्माची पण मूर्ती असा. चला तर मग, ब्लॉग आवडलो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.